नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. जय मल्हार क्रांती संघटनेच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी लेंगरे येथील धनाजी दादासाहेब गुजले यांची नियुक्ती करण्यात आली. संघटनेने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष तथा राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष दौलत शितोळे यांच्या उपस्थितीत खानापूर तालुका अध्यक्ष धनाजी गुजले यांना निवडपत्र देण्यात आले. गुजले यांच्या निवडीचे परिसरातून स्वागत होत आहे. जय मल्हार क्रांती संघटनेची महाराष्ट्र राज्य सर्वसाधारण सहविचार सभा नुकतीच सांगोला जिल्हा सोलापूर येथे पार पडले. संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष तथा राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष दौलत शितोळे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांच्या उपस्थितीत खानापूर तालुका अध्यक्ष धनाजी गुजले यांना निवडपत्र देण्यात आले. यावेळी गुजले यांचा दौलत शितोळे यांनी सन्मान केलाय. SANGLI जिल्हा अध्यक्ष पैलवान लक्ष्मण मंडले, संपर्क प्रमुख धनंजय मदने बेंद्रीकर, तासगाव तालुका अध्यक्ष अनिल जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संघटित राहिलो तरच समाजाचा विकास होईल. दौलत शितोळे यांनी राजे उमाजी नाईक यांच्या विचारावर संघटना चालवले. तो विचार समाजाच्या तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे नूतन अध्यक्ष धनाजी गुजले यांनी सांगितले. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.